परिषदेचा, भूमि हक्क परिषदेचा, भूमि हक्क परिषदेचा. जो जमीन सरकारी है, जो जमीन सरकारी है, भूमि हक्क परिषदेचा, भूमि हक्क परिषदेचा.
आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस पासून भूमि हक्क परिषदेच्या प्रशासनाकडील शासनाकडील प्रलंबित मागण्याच्या संदर्भात बेमुद्दत आमरण उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. पन्नास स्त्री पुरुषांनी या ठिकाणी आपलं या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. वन जमिनीच्या संदर्भात आणि गायरान जमिनीच्या संदर्भात जिल्हा प्रशासनाने तत्काळ आम्हाला न्याय द्यावा, ताब्यात असलेल्या जमिनीचे कायम पट्टे द्यावे, वन विभागाने आमच्या अतिक्रमणधारकांविरुद्ध चुकीची कारवाई करू नये, त्यांना त्यांच्या ताब्यात असलेल्या जमिनीत मशागत करण्याबाबतचा वन हक्क कायदा आहे, त्यानुसार त्यांना मशागतीची त्या ठिकाणी परवानगी द्यावी. अशा अकरा मागण्यांच्या संदर्भात आजपासून आम्ही भूमि हक्क परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आमची जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की मोठ्या प्रमाणात स्त्री आणि पुरुष या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. या आंदोलनाची तत्काळ प्रशासनाने दखल घेऊन या सर्वांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम करावं.